नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आज दासबोध जयंती दिवशी दासबोध नाही वाचला तर मग दासबोध आपल्याकडे असून काय उपयोग असं होईल. आज आमचा ब्राह्ममुहूर्त अक्षरधारा वाचनमध्ये प्रत्येकाला हृदयापासून thank you म्हणायचं, दिलसे thank you म्हणायचं. आणि आजचा हा दिवस तसाच आहे. आज 6 फेब्रुवारी आणि आपण रामदास स्वामींनी इतकं छान लिहिलं आहे, त्याला त्यांचा दासबोध माझ्याकडे आहे, त्याला thank you. पुन्हा तो वाचण्यासाठी मला डोळे आहेत, मी डोळ्यांनी बघू शकते, वाचू शकते, वाचा आहे, डोळे पाहायला आहेत, ऐकायला कान आहेत, सगळ्याला thank you thank you thank you म्हणून आज आपण दासबोधाचा पहिला सार्थ श्रीमद दासबोध कृपा सिंधू उचंबळला परमार्थ रूप ग्रंथ केला जो कल्पकोटियाला उपेगासी. दासबोधी समर्थ निवास ग्रंथी वरदान निजध्यास निजध्यासाचे प्रत्ययास येत ग्रंथ स्वरूपे. संपादक व अनुवादक आहेत प्राध्यापक के. व्ही. बेलसरे. के. व्ही. बेलसरे यांचं आपल्या गोंदवलेकरांचं प्रवचन आपण सर्वजण वाचतच असाल. त्यांची किती वाणी छान सुंदर आहे आणि त्यांची भेटही मला वाटते मागच्या आम्ही जेव्हा गोंदवलेला जात असू तेव्हा झालेली आहे. त्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि भगवत कृपेने मला तुमच्यासमोर दासबोधाचं निरूपण करता येते. भले बघूनही असू देत, अगदी पाठ नाही, दासबोधाच्या परीक्षा दिल्या आहेत, अभ्यास झाला आहे, पत्रद्वारा अभ्यास झाला आहे, पण तुमच्यापर्यंत पोचवताना मला थोडं पाहावं लागेल. तेव्हा तुम्ही मला त्याबाबत सहकार्य करा की कुठलीही गोष्ट जरी वाचून असली तरी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा माझा निजध्यास आहे. तेव्हा आपण आज दशक पहिला आणि पहिला समास बघूया. जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल त्या त्यावेळी आपण देवी भागवत, दासबोध, आता योगेश्वरी गीता या चॅनलवर सुरू आहे. तर हे सगळं तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ऐकत चला. आणि मी आता खूप प्रस्तावनेची पानं आहेत, त्यामुळे त्याला जरा वेळ लागला, सॉरी. हा. दशक पहिला स्तवनाचा. वेदांतावर ग्रंथ लिहिणाऱ्या मध्यमयुगीन भारतीय ग्रंथकाराच्या परंपरेत अनुसरून श्री समर्थांनी या प्रथम दशकात श्री गणेश, शारदा, सद्गुरू व संत यांना वंदन केलं आहे, यांना आवाहन केलं आहे की त्याचबरोबर कवी, श्रोते, सभा, परमार्थ व नरदेह यांचे मानवी जीवनातील आणि अध्यात्म साधनेतील महत्त्व सांगून त्यांना त्यांचे देखील स्तवन केले आहे. ग्रंथारंभ हा समास प्रस्तावना रूप आहे. आपल्या ग्रंथाचे नाव काय, ग्रंथ लिहिण्याचा हेतू काय, ग्रंथात विवेचिलेले विषय कोणते, ग्रंथाच्या अभ्यासाचे फल काय, ग्रंथातील प्रमेयांना आधार कोणते इत्यादी गोष्टी समर्थांनी येथे आरंभीच स्पष्ट सांगितल्या आहेत. समास पहिला ग्रंथारंभ. श्रीराम श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे. ग्रंथ नाम दासबोध, गुरुशिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद. भक्तिमार्ग नवविधा भक्ती आणि ज्ञान, बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले. भक्तीचे न योगे देव, निश्चये पावती मानव, ऐसा हा अभिप्राव इये ग्रंथी. मुख्य भक्तीचा निश्चयो, शुद्ध ज्ञानाचा निश्चयो, आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो, विदेह स्थितीचा निश्चयो, अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चयो, मुख्य भक्ताचा निश्चयो, जीवशिवाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य ब्रह्माचा निश्चयो, नाना मतांचा निश्चयो, आपण कोण हा निश्चयो बोलिला असे. मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण बोलिले असे. मायोद्भवाचे लक्षण, पंचभूतांचे लक्षण, करता कोण हे लक्षण बोलिले असे. नाना कीत निवारिले, नाना संशयो छेदिले, नाना आशंका फेडिले, नाना प्रश्न ऐसे बहुधा निरोपिले ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघे अनुवादिले नवचे कदा. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद. जे दशकीचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. नाना ग्रंथांची समती उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित नाना समतीन अन्वये म्हणून मिथ्या म्हणता नये. तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता मत्सरे यासी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उच्छेदिती. नाना ग्रंथाच्या समती भगवत वाक्ये शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता उद्धूतगीता वेद आणि वेदांत भगवद्गीता ब्रह्मगीता हंसगीता पांडवगीता गणेशगीता यमगीता उपनिषदे भागवत इत्यादी नाना ग्रंथ समतीस बोलिले येथ. भगवत वाक्य यथार्थ निश्चयेसी भगवत वचनी अविश्वास ऐसा कोण पतित असे भगवत वाक्याविरहित नसे. खूप बोलणे येथेची पूर्ण ग्रंथ पाहिल्याविण उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. अभिमान उठे मत्सर मत्सरे ते तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबळे प्रबळे बळे. असं हा 23 आपण याच्यातले ओव्या बघितलेल्या आहेत आणि 23 ओव्यांचा अर्थ आपण उद्या बघूया, कारण आपल्या बुद्धीला झेपेल असं असं आपण वाचन करूया. कारण खूप वाचन केलं, तासभर वाचन केलं, पण मनन चिंतन निजदास या सगळ्याला वेळच नाही दिला तर ते आपल्या हृदयापर्यंत पोचणार नाही. आणि मला आज तुमच्या हृदयापर्यंत पोचायचे तर आज आपण ओव्या बघितल्या, उद्या त्याचा अर्थ बघूया. श्रीराम समर्थ. आणि आपण मनाचे श्लोक बघतोय. आपल्या 11 मारुतीची स्थापना रामदास स्वामींनी केली आणि भीमरूपीसुद्धा रामदासांनी लिहिली. तर भीमरूपी आमचे बंधू 11 वेळा म्हणतायत, पुतणी आमची मनाचे श्लोक 205 आज म्हणतीये आणि मी दासबोधाचं वाचन आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.